कोणतंही काम करताना आधी घरच्यांचा पाठिंबा महत्त्वाचा असतो आणि कोल्हापूरच्या जेवणाची शान म्हणजेच कोल्हापुरी घाटी मसाला, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. तर मला काही ऑर्डर्स मसाला बनवून देता का अशा सुद्धा येतात. माझा कोल्हापुरी कांदा लसूण घाटी मसाला खूप जण माझ्या मागे लागले आहेत की तुम्ही आम्हाला मसाला बनवून द्या ना, आणि म्हणूनच मी आजपासून माझ्या कांदा लसूण मसाल्याच्या सुद्धा ऑर्डर्स घेत आहे. यात मेहनत तर खूप आहे मसाला बनवण्यामागे, पण ठीक आहे. आधी मिरच्या दोन तीन दिवस उन्हात वाळवून घ्यायच्या, त्यांची देठं काढायची, त्यांना मिरची कांडपचा डंक असतो त्या डंकात घालून बारीक पावडर करून घ्यायची. त्यात सगळ्या प्रकारचे खडे मसाले, कांदा लसूण, आलं खोबरं, कोथिंबीर, तेल हे सगळं घालून पूर्ण भाजून घ्यायचं आणि वर्षभर हा मसाला कसा टिकेल याची काळजी घेऊनच हा मसाला बनवला जातो. तुम्ही साध्या जेवणापासून ते नॉनव्हेज जेवणापर्यंत हा मसाला वापरून बघा, अगदी अतिशय चविष्ट आणि सुंदर झणझणीत असं जेवण तयार होतं. तर मग नक्की ऑर्डर करताय ना? आणि माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका.